सर, थोडं मागे या सर.
जून 2025 जे इयत्ता पहिलीमध्ये विद्यार्थी दाखल होणार आहेत, आपल्या शाळेत नव्हे किंबहुना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या चिमुकल्यांचा शाळा प्रवेशोत्सव आजच्या तारखेला आपण सर्वजण साजरा करण्याकरिता आपल्या चिपळूण नगरपालिकेचे मुख्याधिकारी माननीय श्री विशाल भोसले साहेब, त्याचबरोबर त्यांच्या संबंधित च्या वतीनं मी सहर्ष आपल्या सर्वांचं सगळ्यांचं स्वागत करतो. भोसले साहेबांना विनंती करतो व इतर सर्व कर्मचाऱ्यांना विनंती करतो की आपण आजच्या कार्यक्रमाकरिता सरस्वती पूजन करून घ्यावं.
नगर परिषदेचे मुख्य अधिकारी माननीय श्री विशाल भोसले साहेबांचं आमच्या शाळेच्या वतीने सत्कार करण्याचा क्रम होत आहे. त्यामुळे साडविलकर सरांचे देखील.
नंतर जवळजवळ 1.5 महिन्याने शाळा सुरू होते. आपण सगळे वाट बघतच होता. त्याचबरोबर अगदी नव्या उमेदीने, नव्या उत्साहाने चिमुकल्यांचं पहिलं पाऊलच शाळेत पडलेलं आहे. ते आनंदी दिसत आहेत आणि त्यांच्याबरोबर त्यांचे पालकही उत्साही आहेत. आणि त्यांचा हा पहिला दिवस, पहिलं पाऊल अविस्मरणीय व्हावं या उद्देशानं आजच्या ह्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. स्वागत करणं हा नाही, तर त्यांना आणि त्यांच्या पालकांना शाळेबद्दल आपुलकी वाटावी, शाळेबद्दल ओढ वाटावी आणि शिक्षणाची गोडी त्यांना वाटावी यासाठी आणि त्यांनी आत्मविश्वासाने शाळेत यावं, प्रवेश करावा यासाठी हाच आजचा या कार्यक्रमाचा हेतू आहे. मुलांना जास्तीत जास्त वेळ देण्याचा प्रयत्न करा. सगळेच कामात असतात, परंतु आता काळ असा आहे, भरपूर प्रलोभन आहेत मुलांना बाहेर, त्यामुळे त्यांच्यावर जास्तीत जास्त लक्ष देणं, त्यांना जास्त वेळ देणं हे खूप गरजेचं आहे. भोसले साहेब यांनी एक वर्षासाठी आपली शाळा दत्तक घेतलेली आहे, ही एक आनंदाची गोष्ट आहे. आणि ते वेळोवेळी आपल्याला मार्गदर्शन, नेहमी त्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभणारच आहे. आपण आपल्या अडीअडचणी ज्या काही असतील त्या आपण त्यांच्यापुढे मांडूच वेळोवेळी.
जोरात टाळ्या वाजवा सगळ्यांनी. या लहान मुलांना शाळा दत्तक म्हणून त्यांनी घेतलेली आहे. साहेबांच्या वेळोवेळी आपल्याकडे भेटी होतील. वाजवा जोरात टाळ्या सगळ्यांनी.
ओके.